नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
काही शिवप्रेमींनी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी मावळ तालुक्यातील तिकोना गडावर राबवलेल्या विरगळ शोध मोहिमेत तीन विरगळी आढळून आल्यात. गावाचा परिसर, मंदिर परिसर, गड पायथा येथे विरगळ आढळून येतात असा अनुभव आहे. गावातील व्यक्ती युद्धाच्या वेळी वीरगती प्राप्त झाले तर त्या वीरांच्या त्यागाचं स्मरण म्हणून पूर्वी विरगळ बनवले जात. असे त्यागाचे स्मारक तिकोना गड परिसरात आत्तापर्यंत आढळून आले नव्हते. त्यामुळे शिवप्रेमींमध्ये हा एक प्रश्न आणि कुतूहल निर्माण झाले होते. काही दिवसांपूर्वी धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान मावळचे मावळे संस्थेचे कार्यकर्ते तिकोना गड परिसरात लेणी भेट देण्यासाठी गडाच्या दक्षिण बाजूस गेले असता त्यांना एक मूर्ती असलेला मोठा दगड आढळून आला. त्यांनी याबाबतची माहिती दिल्यानंतर प्रजासत्ताक दिनी रणधुरंधर प्रतिष्ठानचे कार्यकर्ते शत्रुघ्न थोरवे, मनोहर सुतार, माऊली मोहोळ, गड भटकंती दुर्ग संवर्धन संस्थेचे किरण चिमटे आदींनी तिकोना गडाच्या दक्षिण बाजूच्या जंगलात जाऊन पाहणी करून शोध घेण्यास सुरुवात केली असता जमिनीत गाडलेल्या विरगळी सापडायला लागल्या. त्यांनी तीन विरगळी जमिनीतून बाहेर काढल्या. त्यात आजूबाजूला घडीव दगडी चिरेही दिसून आले. यावरून या परिसरात पूर्वी वाडे किंवा मंदिर होते. यापुढील काळातही धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान, रणधुरंधर प्रतिष्ठान, गडभटकंती दुर्ग संवर्धन आदी संस्थांच्या माध्यमातून शोध मोहीम राबवून गाडल्या गेलेल्या वास्तू तसेच इतर काही वस्तू मिळतात का याची माहिती घेण्यात येईल, अशी माहिती चिमटे यांनी दिली आहे. Maharashtra Live one साठी सचिन शिंदे, वडगाव मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.